आदिवासी समाजातील वीर योद्ध्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावून इंग्रज राजवटीला हादरून सोडले. अशा मूळ मालकांना आज विभागून पुन्हा अन्याय करण्याच्या दृष्टीने मनुस्मृती विचारधारा सत्तेचा उन्माद आहे. अशा मनुवादी विचारांच्या सरकारचा नायनाट करा व सदैव आदिवासी समाजाच्या पाठीशी उभे राहून त्यांच्या वेदना जाणणाऱ्या काँग्रेसला साथ द्या, असे प्रतिपादन राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आदिवासी समाजाच्या कार्यक्रमाअंतर्गत केले.
आदिवासींच्या समस्या सोडवण्यामध्ये त्यांचा सिंहा
असे विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि आमचे नेते सन्माननीय विजयभाऊ वडेट्टीवारजी.
त्यांना विनंती करते.
आदिवासी वो योद्धा है, दुश्मन भी कापे उसके ललकारों से. ज्यांच्या ललकारीनं संपूर्ण एक कंपन आणि भीती, याला तलवारीची गरज नाही, असा हा मूळ निवासी. या मूळ निवासीच्या अथांग अशा या मेळाव्याला आपण उपस्थित आहात याचा मला निश्चितपणे गर्व आहे. मी उपस्थित आहे याचा मला सुद्धा अभिमान वाटतो की आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मला पाचारण केलं गेलं आहे. बांधवांनो, खर तर देशाचा इतिहास लिहिणारे फार हुशार होते. या देशामध्ये इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारा, कधी शरण न जाणारा.